नमस्कार मंडळी, तर मित्रांनो शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना लवकरच 28 फेब्रुवारी 2024 म्हणजेच जवळपास 3 ते 4 दिवसानंतर PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 2000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने येणार आहे. हा जो काही हप्ता असणार आहे हा हप्ता माननीय पंतप्रधान भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यवतमाळ महाराष्ट्र इथून संपूर्ण शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे 2000 रुपयाचा हप्ता ट्रान्सफर करणार आहे. तसेच जी काय महाराष्ट्र राज्याने सुरू करण्यात आलेली शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, या योजनेअंतर्गतचा पण दुसरा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. त्याबद्दलचा जो काही 1700 कोटीचा जो काही निधी आहे तो वितरित करण्यात आला होता. तसेच मित्रांनो यामध्ये अजून एक अपडेट करण्यात आलेला आहे. त्यामध्ये अजून जो काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे त्याचा तिसरा हप्ता पण जारी करण्यात आलेला आहे. त्याचं पण जवळपास 2000 रुपये कोटी इतका निधी वितरित करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. तर त्याबद्दलचे GR कशा प्रकारे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता आता ही PM किसान सन्मान निधी योजनेची ऑफिशियल वेबसाईटवर आहे. मोदी सरकार की गॅरंटी, किसानो को हर साल 6000 रुपये. तर मित्रांनो आता शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत PM किसान सन्मान निधी योजना तसेच जी काय आपली नमो शेतकरी सन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत जवळपास 6000 रुपये म्हणजेच 12,000 रुपये या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे दोन्ही योजनेअंतर्गत. तर इथे तुम्ही पाहू शकता जो काही 16वा हप्ता आहे PM किसान सन्मान निधी योजनेचा हा 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने येणार आहे. तसेच जो काही नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता आहे दुसरा हप्ता, त्यासाठी जवळपास 1792 कोटीचा निधी वितरित करण्याचा हा महत्त्वाचा शासन निर्णय. इथे तुम्ही पाहू शकता 21 फेब्रुवारीचा हा महत्त्वाचा निर्णय, याची पण आपण व्हिडिओ ऑफिशियल माहिती आपल्या चॅनलवर पाहिली होती. तर या GR ची लिंक तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यानंतर लगेच 23 फेब्रुवारीला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो काही नमो शेतकरीचा तिसरा हप्ता आहे तो पण अदा करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. त्यासाठी जवळपास 2000 कोटी इतका निधी वितरित करण्याचा महाराष्ट्र सरकारने निर्णय इथे घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता त्याबद्दलचा पण ऑफिशियल GR इथे दिलेला आहे. GR ची लिंक तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. तर हेच महत्त्वाचं अपडेट देणे तुमच्यासाठी. तर मित्रांनो अशा प्रकारचेच हे महत्त्वाचं अपडेट आपल्या प्रत्येक शेतकऱ्या बांधवांसाठी इथे घेऊन आलो होतो. नक्की तुमच्यासाठी हा महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण व्हिडिओ महत्त्वाचा ठरला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. तसेच आता मित्रांनो तुम्हाला यावर्षी जवळपास 2 ते 3 महिन्यामध्ये जवळपास 6000 रुपयाचा लाभ या दोन्ही योजनेअंतर्गत तुम्हाला इथे भेटणार आहे. तर नक्की तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती महत्त्वाची ठरू शकते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स भेटत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.